नमस्कार मित्रांनो तुम्ही माझा मित्र या ये मालिकेच्या येणाऱ्या रा पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की ईश्वरी राकेश सोबत लग्न करायला तयार होते ही गोष्ट अर्णवला समजता तो, तो।, तो कसलाही विचार न करता लावण्यासोबत लग्न करायला होकार देतो आणि त्यात अजून मोठा म्हणजे ज्या दिवशी राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा असतो त्याच दिवशी अर्णव ही लावण्यासोबत साखरपुडा करण्याचे ठरवतो पण त्यांनी हा निर्णय स्वतःच्या मर्जी विरुद्ध घेतलेला होता त्याचा त्याला त्याचा त्याला ही खूपच त्रास होत होता पण आता अर्णवला ईश्वरी नेमके कोणासोबत लग्न करते हा राकेश कोण आहे हे प्रश्न सारखे सारखे त्याच्या मनामध्ये येत होते आणि त्याने त्याचा शोध घ्यायचा ठरवला अर्णवने त्याची खबरी मानणं सर कामाला लावली राकेशची पूर्ण कुंडली काढायला लावली इकडे ईश्वरीच्या मनात खूपच घालमेल सुरू होती जरी ती राकेश सोबत लग्न करायला तयार होती तरी तिच्या मनातून मात्र अर्णव चे विचार जात नव्हते ती राकेशचा विचार करून जितकी खुश होत नव्हती तितकी ती अर्णव सोबतच्या आठवणीने खुश होत होती आता तिला समजत नव्हतं की तिला नेमकं कोण हवं आहे त्यातच आता साखरपुडा उदावर आलेला असतो अर्णव हे असतो अजूनही राकेश बद्दल काहीही माहिती मिळाली नव्हती दुसऱ्या दिवशी साखरपुड्यासाठी अर्णव आणि लावण्या हे तर तयार होऊन आलेले असतात साखरपुडा चालू असतो अर्णव लावण्याला अंगठी घालणार तोच अर्णवला त्याच्या खबरीचा मॅसेज येतो तेव्हा राकेशचा फोटो बघताच अर्णवला धक्का बसतो की राकेश दुसरा तिसरा कोणी नसून त्याच्या ताईचा नवरा राजेशच आहे हे समजताच तोच साखरपुडा मोडून रागातच ईश्वरीच्या घरी जातो तिथेही ईश्वरीचा आणि राकेशचा साखरपुडा चालू असतो राकेश ईश्वरीच्या तेव्हा घालणार अर्णवला तिथे अर्णव राकेशचा चेहरा आणि तिच्या घरच्यांसमोर उघड करतो राकेशचा खरा चेहरा समजताच ईश्वरी अंगठी राकेशच्या तोंडावर फेकून मारते त्या क्षणी साखरपुडा आणि लग्न मोडून टाकते आणि अखेर अर्णव आणि ईश्वरी दोघांचाही साखरपुडा अं होणार असतो पुढच्या भागामध्ये पण अर्णवाने म्हणजे कुठं सगळं काही आता नीट होणार आहे त्यामुळे तुम्ही हे पाहायला किती इच्छुक आहात ते मध्ये नक्की कळवा धन्यवाद